खूप जास्त ठिकाणी महिला काही इतक्या अ, मर्यादेच्या पलीकडे जात आहे ना, की ती व्हिडिओ बघणं आम्हाला सुद्धा खूप अ, म्हणजे वाईट वाटतं ती व्हिडिओ बघून सुद्धा. हो, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर बेसिकली मी आता खूप दिवसानंतर लॉंग व्हिडिओ येत आहे आणि मला कुठले विषय सामाजिक लेवलला खटकले तर मी त्याच्यावर अ, नेहमी व्हिडिओ घेऊन येत राहणार. तर आजही मी अ, त्याच विषयावर व्हिडिओ घेऊन आली आहे. तर बेसिकली मी महिलांवरच व्हिडिओ घेऊन आली आहे की अ, कळत नाही, मी खूप व्हिडिओ रील्स वगैरे बघते, पण काही खूप जास्त ठिकाणी महिला काही इतक्या अ, मर्यादेच्या पलीकडे जात आहे ना, की ती व्हिडिओ बघणं आम्हाला सुद्धा खूप अ, म्हणजे वाईट वाटतं ती व्हिडिओ बघून सुद्धा. तर पुरुषाला कसं वाटत असेल हे विचार म्हणजे येतात. तर बेसिकली खूप म, बायका ब्लॉगिंग करतात, व्हिडिओ वगैरे सगळं करत असतात. ठीक आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहे, कारण की स्वातंत्र्य मिळतं. पण काही स्त्रियांनी स्वातंत्र्याचा एवढा फायदा घेतला आहे की त्यांनी आपल्या आबरू ते दाखवायला लागले. समजतंय का तुम्हाला? की पैशांसाठी फक्त तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट कधी कोणी काही ब्रँडची दिली आहे तर तुम्ही तुम्हाला जसं सांगितलं तर तुम्ही तुमची अ, हे सुद्धा दाखवता, म्हणजे का? का तुम्हाला पैसे महत्त्वाचे, तुम्हाला स्वतःचे अ, आबरू, इज्जत वगैरे काही महत्त्वाच्या नाही आहे? आता स्त्रिया जर अशा गोष्टी अशा व्हिडिओ दाखवायला लागले तर मग पुरुष काय करणार? आणि मग त्यात अ, पुरुषांनी काही घाणेरडे प्रकारचे काही कमेंट केले तर त्यावर मग स्त्रिया बोलतात ह्याच की पुरुषाला अ, बोलण्याचं वळण नाही आहे का, बाईला असं बोलतात, तसं बोलतात. जर स्त्री आपल्या मर्यादित राहून व्हिडिओ जर केले तर पुरुषाची हिंमत होणार नाही. आता कमेंट पास करेल जरी केली म्हणजे त्या स्त्रीला मी की असं माझ्या व्हिडिओ तर खूप असे व्हिडिओ मी सुद्धा मला वाटतं की असं काय, हं? बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये आपल्या संविधानामध्ये स्त्री स्वातंत्र्य दिलं आहे प्रत्येक गोष्टीचा. तर याचा अर्थ असा नाहीये की स्त्रियांनी आताच्या काळामध्ये, आताच्या काळात, पहिल्या काळात स्त्रीला कुठलीच गोष्टीची अं, ही नव्हती, मुभाच नव्हती. ती बाहेर जाऊ शकत नाही, ना ती अं, काम करू शकते, बोलू शकते, कसलीच मुभा नव्हती. फक्त साडी पदर एवढंच होतं. पण आता सगळं चेंज झालं आहे आणि व्हायलाच हवं चेंज. बाई शिक्षण करते, नोकरी नोकरी करते, घर सांभाळ सांभाळते, मोठमोठे प- प- पदांवरती उभी आहे आज. पण काही स्त्रिया म्हणजे असे व्हिडिओ काढ काढतात की ते काही बॉडी लँग्वेज, आपली बॉडी दाखवून दाखवून कसेही व्हिडिओ काढ, कसे ॲडव्हर्टाइजमेंट करणं. म्हणजे आता मी तुम्हाला पूर्ण शब्द सांगू शकत नाही, पण तुम्ही समजा मला काय म्हणायचं. मला ह्या स्त्रियांना सांगणं आहे की जर तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे सगळं ब्लॉगिंग वगैरे हे सगळं करायचं तर तुम्ही तुमची मर्यादा पण सांभाळा ना. आपली बॉडी, आप आपली आबरू ही सगळ्यात मोठं आपलं धन असतं आणि तुम्ही त्या धनापायी तुम्ही हे सगळ्या गोष्टी दाखवतात, काय काय ते ॲडव्हर्टाइजमेंट करता तुम्ही ब्रँडची, योग्य आहे का हे तुम्ही स्वतःला विचार करा जरा. मी बाई असून सुद्धा मला त्या गोष्टी बघायला एकदम घाणेरडा प्रकार वाटतो मला तो. आता काही म्हणणार की हा तिचा प्रश्न आहे, हा याचा प्रश्न आहे. मग जर अशा काही गोष्टी घडल्या कमेंटमध्ये किंवा वाईट, मग तेव्हा सगळे उठतात, मग तेव्हा सगळे उठून बोलतात की तेव्हा सगळे राहतात बोलायला, पण मग आता का नाही? म्हणजे अजिबात योग्य नाही. आपल्या महाराष्ट्राचे कोण संतांनी, कोण महामानवांनी जे काही विचार मांडले आहे त्या विचारांवर स्त्रियांनी चालायला हवं, नाही की असे ब्रँडचे प्रमोशन करून आपली बॉडी वगैरे दाखवायला पाहिजे. घाणेरडा प्रकार वाटतो. अजून सुद्धा स्वतःचा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला कसा वाटतं, मग तुम्ही डिसाईड करा. मला खूप काही बायकांचे तर खूप खटकते, तर हे असली व्हिडिओ करणं बंद करा. हे फक्त सामाजिक लेवल लेवलवर घाणेरडा प्रकार दिसून येतो, बस, बाकी काही. जय भीम, जय श्री.